राजमुद्रा वेल्फेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बाळकृष्ण चंद्रभान शिरसाट यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली ना नफा ना तोटा या तत्वावर आधारित गणेश मूर्ती विक्री केंद्राची स्थापना करण्यात आली. या उपक्रमाचे आयोजक बाळकृष्ण शिरसाट यांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर एलमामे, सुनील आरोटे, विजय शिरसाट, विशाल कोरडे यांनी आकर्षक मूर्तीची विविध प्रकारची रचना येथे उपलब्ध करून दिली. मंडळांसाठी मोठ्या मूर्तीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. ग्राहकांना मूर्ती विक्रीमध्ये कोणताही अतिरिक्त खर्च न करता मूर्ती खरेदी करता यावी, हाच या उपक्रमामागचा मुख्य हेतू आहे. पाथर्डी फाटा येथील RK lawns येथे सुरू करण्यात आलेल्या या विक्री केंद्राचे उद्घाटन पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे, भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, भाजप नेते महेश हिरे, पाथर्डी मंडल अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, व्यंकटेश मोरे, माजी नगरसेवक भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, मनोहर बोराडे, त्र्यंबक कोंबडे, हेमंत नेते, अमित जाधव, राम बडगुजर, संदीप दोंदे, साहेबराव आव्हाड, मनीषा जाधव, प्रियंका बडगुजर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले आणि यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी या उपक्रमाचे कौतुक करत सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
पाथर्डी फाटा येथे RK lawns इथे बाळाभाऊ शिरसाट, त्याचबरोबर सुनीलजी आरोटे, ज्ञानेश्वरजी एलमामे, विशालजी कोरडे या सर्वांनी मिळून ना नफा ना तोटा या तत्वावर हिंदू गणेश मूर्ती विक्री केंद्राचे इथे आज सुरुवात केलेली आहे. आज इथे आम्ही सर्वजण बघायला आलेलो आहोत. पूर्ण सगळ्या मूर्त्या बघितल्यानंतर अतिशय आकर्षक सुबक मूर्त्या इथे बघायला मिळतात. शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला जशा सांगतात त्या पद्धतीने इथे सगळ्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर शाडूच्या मातीच्या आहेत, POPच्या आहेत आणि गणेश मंडळ, सोसायटी या सगळ्यांना लागणाऱ्या भव्य अशा मोठ्या मूर्ती देखील इथे ठेवलेल्या आहेत. खरं तर एक अत्यंत स्तुत्य उपक्रम. आपण बघतो की कुठेही गेल्यानंतर मूर्तींच्या किंमत ह्या खूप असतात. साधारण छोट्यातली छोटी म्हटली तरी 5 ते 6 हजाराच्या पुढे अशा या मूर्त्यांची किंमत असते. परंतु मी इथे बघितल्यानंतर अगदी निम्म्या किमतीत या 500 रुपयापासून त्याच्या पुढे इथे गणपतीच्या मूर्त्या आहेत आणि त्यामुळे मला वाटतं नक्कीच भाविकांना एक चांगलं इथे गणेश मूर्ती विक्री केंद्र इथे उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल या सगळ्या टीमचं मी खूप मनापासून कौतुक करते. गणेश उत्सव म्हटला की प्रत्येकाला एक उत्सुकता असते, आनंद असते आणि आपल्या घरी गणपतीचं आगमन व्हावं याकरता प्रत्येकजण सजावट असेल किंवा विविध आकर्षक मूर्त्या या शोधात असतात. मला वाटतं त्यांचा सगळ्यांचा शोध हा संपलेला आहे आणि इथे येऊन सगळ्या नाशिककरांनी गणेश मूर्ती अल्प दरात म्हणजे ना नफा ना तोटा या बेसवर त्यांनी इथे मूर्ती खरेदी कराव्या आणि या सर्व युवकांना प्रोत्साहन द्यावं अशी मी नाशिककरांना विनंती करते आणि त्यांच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देते. गणपती बाप्पा!
भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी सुद्धा उपस्थित असलेल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
हा, रेडी.
आज या ठिकाणी हिंदू श्री गणेश मूर्ती विक्री केंद्र या ना नफा ना तोटा या तत्वावर गणेश मूर्तींचं जे विक्री केंद्राचं उद्घाटन आम्ही केलं. खरं म्हणजे मी बाळकृष्ण शिरसाट, ज्यांना प्रेमानं बालम म्हणतात, त्यांचं अभिनंदन करतो की देवाच्या ठिकाणी ते नफा घेत नाही.
नाही नाही,
म्हणजे काय म्हणतात ना, सगळ्यांचं खावं पण देवाचं खाऊ नाही.
नाही घरून घालतात.
त्याला मूळ तंतोतंत उतरले ते आणि त्या अभिनंदनाला ते पात्र आहे. त्यांचे जे सहकारी असतील विजय शिरसाट, सुनील आरोटे, ज्ञानेश्वर यलमामे, विशाल कोरडे, अनेक सहकारी, म्हणजे एवढं मोठा हे सांभाळायचा म्हणजे अनेक त्यांचे सहकाऱ्यांचा त्याला हात लागलेला आहे. म्हणजे त्यांनाही ते पुण्य लागलेले आहे. ना नफा ना तोटा जे विक्री केंद्र श्री गणेशाचं त्यांनी सलग 5व्या वर्षी सुरू केलं आणि नाशिककरांना ज्या खिशाला जळ लागून जास्त किमतीत, दुप्पट किमतीत, दुपटीपेक्षा जास्त किमतीत ज्या गणेश मूर्ती विकत घ्याव्या लागतात त्या या ठिकाणी 50% कमी किमतीत, 60% किमतीत या ठिकाणी मिळतात. मी पुन्हा एकदा हा उपक्रम ते सलग 5व्या वर्षी सुरू केलं ठेवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. हा तिसरा मोठा कार्यक्रम मी पाहिलेला आहे आणि अतिशय समाजोपयोगी असे तिसरे तिन्ही उपक्रम मी पाहिले. इथून पुढे जे जे उपक्रम बाळकृष्ण शिरसाटन त्यांचे सहकारी करतील त्याला मी आवर्जून उपस्थित राहील आणि त्यांना शुभेच्छा देत राहील. त्यांच्या सर्व कार्याला माझ्या शुभेच्छा राहतील. त्यांच्या काही सुप्त इच्छा असतील, सुप्त मनोकामना असतील, ते भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर जिल्हा म्हणून त्यांच्या पाठीशी नेहमी उभा राहील असं आश्वासित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
या उपक्रमाअंतर्गत 5000पेक्षा अधिक गणेश मूर्ती विक्री केंद्रे उभारण्यात आली. या गणेश मूर्ती संपूर्ण चळवळ सामाजिक भावना आणि भक्तीच्या प्रेरणेनं प्रेरित आहेत. या विक्री केंद्राला भेट देऊन आकर्षक मूर्तींची निवड करावी असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं.
बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आज या ठिकाणी RK lawns या ठिकाणी हिंदू गणेश मूर्ती विक्री केंद्र गेले 5 वर्षापासून आपल्या परिसरामध्ये आपल्यांना मोफत सेवा देत आहे. त्याच पद्धतीने याही वर्षी ना नफा ना तोटा या तत्वावरती या ठिकाणी RK lawns या ठिकाणी या स्टॉलचं आज नाशिक जिल्ह्याचे शहर अध्यक्ष भाजपचे सुनीलजी केदार साहेब तसेच पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या उपस्थितीत या स्टॉलचे आज ओपनिंग करण्यात आलेली आहे. निश्चित मी आपल्या परिसरातील शहरातील सर्वच नागरिकांना विनंती करेल की या स्टॉलला सर्वांनीच आवर्जून भेट द्या. या ठिकाणी जवळपास 5000पेक्षाही जास्त मूर्त्या अवेलेबल आहे. तसेच जर आपण मार्केटमध्ये बघितलं तर सर्वात छोटी जरी मूर्ती घ्यायची असेल तर जवळपास 3 ते 4 हजार रुपये लागतात, पण या हिंदू गणेश मूर्ती विक्री केंद्राने 500 रुपयापासून मूर्ती या ठिकाणी अवेलेबल आहे आणि मार्केटच्या तुलनेत जर बघितलं तर 50 ते 60% प्रत्येक मूर्तीवरती डिस्काउंट ठेवलेला आहे. निश्चित मी या सर्वांचे आयोजकांचे जे सर्व ज्ञानेश्वर एलमामे असतील, सुनीलजी आरोटे असतील, आमचे विशाल कोरडे असतील, विजय शिरसाट असेल, या चौघांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि यांना शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की सर्वांनीच या स्टॉलसाठी भेट द्या आणि आवर्जून आपला आवडता गणपती बाप्पांना घरी घेऊन जा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे विक्री केंद्र किती तारखेपर्यंत चालू असेल?
हे विक्री केंद्र हे 27 तारखेपर्यंत चालू आहे. 10 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत हा विक्री केंद्र चालू आहे.
मी ज्ञानेश्वर एलमामे, हिंदू गणेश मूर्ती विक्री कला केंद्राचा सर्वेसर्वा व माझे तीन सहकारी विजय शिरसाट, सुनील आरोटे व विशाल कोरडे. गेल्या 5 वर्षापासून आम्ही इथे ना नफा न तोटा या तत्वावर हिंदू गणेश मूर्ती विक्री केंद्राचं आयोजन करतो. दरवर्षी आम्ही ना नफा न तोटा या तत्वावर पाथर्डी परिसरात जवळपास 3 ते 3.5 हजार मूर्त्या आम्ही या ठिकाणी विक्रीसाठी ठेवतो. सर्वसामान्य लोकांना बाहेर ज्या रेटमध्ये मूर्ती मिळते त्यापेक्षा 50 ते 60% कमी रेटमध्ये आम्ही या ठिकाणी मूर्त्या देतो, जेणेकरून सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये मोठे बाप्पा विराजमान व्हावे या संकल्पनेतून व आमचे संस्थापक अध्यक्ष राजमुद्रा वेलफेअरचे बाळकृष्ण भाऊ शिरसाट यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम आम्ही गेल्या 5 वर्षापासून पाथर्डी परिसरात राबवत आहे. तुम्ही बघत आहेत, पूर्ण नाशिक शहरामधून आमच्या या उपक्रमाला व आमच्या या स्टॉलला अतिशय खूप चांगला प्रतिसाद गणेश भक्त देत आहेत. इथून पुढेही त्यांना मी हेच आवाहन करेल की दरवर्षी आम्हाला अशाच प्रकारे प्रतिसाद द्या. आम्ही याही पेक्षा आणखी चांगले काहीतरी उपक्रम आपल्यासाठी राबवू. धन्यवाद.
धन्यवाद. सर्वात पहिले म्हणजे इथे 5 वर्षापासून म्हणजे गणपतींच्या मूर्त्या जसं पेणवरून येत आहेत, काही नाशिकमधल्या आहेत आणि नगरच्या आहेत. पण जास्तीत जास्त प्राधान्य आपल्याला पेणच्या गणपतींचं राहील, कारण तिथे सुरुवातच जिथे पेणच्या गणपतींपासून सुरुवात होते तर प्रत्येकाचं आकर्षण या पेणच्या गणपतींनाच राहणार आहे. आणि इथे काही शाडूच्या गणपती पण आहेत, काही POPचे पण आहेत, पण आपण बऱ्यापैकी आता सगळ्यांची आवड शाडूच्या गणपतींकडे जास्त आहे. आणि आम्हाला खूप आनंद आहे की इथे जागेवरती आम्हाला 3 जागेवरच्या गणपती आम्हाला अवेलेबल होतील, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या मिळतील आणि एकदम आकर्षक आणि सुंदर, म्हणजे ज्यांचे रेखीव काम आहे त्या कलाकारांचे खरं आभार आहेत की त्यांच्यामुळे आम्हाला एकदम सुरेख मूर्त्या मिळणार आहे. आणि जसं घरामध्ये आम्ही मूर्त्या ठेवू ते एक आनंद निर्माण होतो. खरंच धन्यवाद इथल्यांचे की ज्यांनीकरून ह्या मूर्तींचे आयोजन केले. धन्यवाद.
यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, महिला तसेच श्री गणेश भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीननाशिक।